तो हे नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जात आहोत ते म्हणजे कात्रादेवीच्या आठवडा बाजाराला. तर कशा प्रकारे आठवडा बाजार असतो ते तुम्हाला दाखवतो. माझ्यासोबत बघू शकता मागे माझी आई आहे. तर आपण दोघं मिळून बाजारला जातो. तर काय काय कशा प्रकारे घेतो ते सगळं तुम्हाला दाखवतो, चला. इकडं थोड्या वेळच पूर्वी चांगला धोधो पाऊस पडून गेला वाटतं. तर भावाशीनो फायनली आपण आलो आहे ते म्हणजे बाजारात. तर बघू शकता बाजारात कशा प्रकारे गर्दी आहे. ती एंट्रन्सला एवढी गर्दी आहे, साईडला रिक्षा स्टँड आहे.
लेकिन एक सेकंड.
भाई काय नजाकत आहे रे काकांची केळागावची, वाह. एवढ्या पावसाळ्यानं सुद्धा गर्दीला आहे रे, लोकां नुसती भरलेली. घेतला ना. ही बघा, ही आमची दांडेगावची आहे आजी, नारळ विकायला आली आहे खास करून इकडे. चेरी आहे, ड्रॅगन फ्रूट आहे, सगळं म्हणजे कटला पण आहे, याला काटला बोलतात. कसा आहे वाटा? काटला येत नाही. कोथिंबीर, तोतापुरी आंबे, भाजी, वाटे. मित्रांनो तुम्हाला एक सांगतो गोष्ट, अशा पावसात ना जायची पण आहे ना बाजाराला खूप भारी मजा येते, कारण की नवीन नवीन गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. कधी आपण न बघितलं, कधी कधी आपल्याला अनपेक्षित गोष्टी बघायला भेटतात ते म्हणजे आपल्या कोकणच्याच बाजारामध्ये. हे काय आगुळ आहे? मम्मीचा व्हिडिओ काढून म्हणून मम्मी पळाली कुठे, ती गायबच झाली, दिसतच नाही. आता शोधावं लागणार. गेली कुठे, गेली कुठे, गेली कुठे? भेटत नाही तोपर्यंत आपण बाजार तरी Explore करूया. तुम्हाला बाजार दाखवतो. मेन फिरायला काय वाटत नाही, फक्त चिखलाचा कंटाळा येतो मला. हा बघा चिखल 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 चिखल. किराणा मालाचं इकडे भेटतं, टोमॅटो, कांदे, बटाटी, खारी. इथे संपलं वाटतं. इकडे बाजूला ग्रामपंचायत सागवेची आणि इकडे बाजार भरतो त्यांच्या कंपाऊंडमध्ये.
बाळू बाळू भाई मेरी आईस किधर गई भाई? भेटली का आईस? भेटली रे, भेटली.
तर भावाशी तुमका एक महत्त्वाची गोष्ट सांगूची झाली, बाजार घेत असताना ह्या बाजारामध्ये खूप लांबना माणसं येतात. ते म्हणजेच कातळी, वाडी, शिरसे, बादे, दांडे, पाठार, वाडा, पडेल, कुंभवडे, बरंच लांब लांब माणसं येतात. हा एवढा फेमस बाजार आहे कात्रादेवीचा की खूप लांब लांब माणसं येतात इकडे खरेदी करण्यासाठी सामानाची. आता आमच्या मातोश्री जरा फ्लावरच्या किमती करतात, त्यांना वाटल्यास तर घेतील, नाही तर पुढे निघतील. असं असतं आपल्या आयशींचा. इकडे सामान घेतलं नाही या किराणा सामानामध्ये.
घे ड्रॅगन फ्रूट. येवनी असं आहे ना.
मित्रांनो, तुम्ही खारीवाल्यांची भाषा कधी ऐकलं असेल तर त्याच्यामध्ये शॉर्टकटमध्ये लय गोडवं असता. माका पण आवडतं त्यांची भाषा बोलू. तर तसंच आम्ही त्यांच्या बाजूकच आता भाजी घेऊ किलो. आता बघूया भाजीची व्हरायटी लय आहेत, पण प्रश्न पडला घेऊचा काय, कारण की आपल्या किमती पण परवडू हवे. वातावरणान वाटता बाबा कावटी येण्याची शक्यता हा.
वारा बघा कसला येतो. गेला बेकार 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 बेकार. मित्रांनो, लोकांची परिस्थिती बघू शकता. पाऊस जोरात आल्यावर कशा प्रकारे त्यांना लांब लांब नाही येतात ही माणसं बाजारात आपला माल विकायला. भाजी पण बघा कशी मदत करतात ते. हे बघा काय परिस्थिती केली आहे पावसाने. पाऊस हा जोरातच आला तिकडनं आणि अक्षरशः लोकांचे मोठे मोठे ताडपत्रे ते उडवून लावले आहेत त्यांनी. हा बघा, 2 मिनिटाची सर आहे ती, जरा फक्त सर येऊन गेली पण चांगलं चांगलं झोडपून काढलं. हे बघा, अशा प्रकारे
कस्टमरांका अट्रॅक्ट केला जाता असा जोरात बोमटून कांदे बटाटे घ्या म्हणून स्वस्त. तर आवशिक सांगितलं होतं मग ड्रॅगन फ्रूट खाऊची आता सध्या तरी लय इच्छा झाली आहे, त्यामुळे घे म्हणून.
सफरचंद 200 आहे, 180 घ्या तुम्हाला द्या.
त्यासोबत मम्मी सफरचंदाचे पण सुद्धा किमती काढता. आज वाटतं नुसते चपातीसोबतच जेवण घालणार वाटतं, कारण की ड्रॅगन फ्रूट मागवची माझी इच्छा होती, पण 160 रुपयांनी साला किलो हा, अर्धा किलो पण एक बसणार नाही.
पिकलेले
तर ते घेऊक लागणार आमका शेवट, माका तरी मोडा म्हणून घेत ती, पण रात्री जेवणाबरोबर नुसते चपाती खाऊक लागतील.
ड्रॅगन फ्रूट घेतो. हा अर्धाच करू.
साईडला बघू शकता, माझी नजर गेली टपांवर. टप काय मस्त की चकचकीत असे दिसतात, पण आपल्याकडे होत नाही त्यामुळे आपल्या गरज नाही घेऊची. पण बघतोय लोक कसे खरेदी करतात ते, आणखी भाव पण करणार ना ती पण एक कला असता बाजारामध्ये. तर इकडनं थोडीशी फळं घेतलो आणि आम्ही आता चाललो पुढे.
विकले गेले नारळ बाळू दोनच गिऱ्हाईक नाही. कसा एक नारळ? एक नारळ कसा देतो? 20 रुपयाला एक. गिऱ्हाईक येत नाही. घेतलं सामान. आता बघा, ही आयशी आहेत ना, कधी काय सांगणार नाहीत. कुठलीही गोष्ट घ्यायची असेल तर. आता काय राहिलं म्हटल्यावर ते सांगणार नाही कधी काय. मागणं पळत जावं लागतं हमावल्यासारखं. इकडे काय काय आहे? शेडी, मुत्री, शेतक, तांबवशी,
बानवशी पण हा बोला.
भानोशी तर बारक्यातच गिनती करतो आम्ही. एका आम्ही बारक्यातच गिनती करतो मुत्र्यामध्ये.
ते पण आहे.
बारकीच. तांबवसा मोठा आहे, कापता येते. इकडे साईडला इकडे रिक्षावाले आहेत, सोडतात तुम्हाला दुसरीकडे कुठे जायचं असेल तिकडे.
आणि त्यासोबतच आम्ही पण निघतो आता घराकडे, तर भेटूया.
सो मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलेला आहे मंगळवारचा आठवडा बाजार कशा प्रकारे कात्रादेवीला भरला जातो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा यार. आणि सबस्क्राईबचं बटन तिकडे खाली दिलेलं आहे, त्याच्यावर आपटा धोपटा काही करा, तोडून टाका, पण सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडणार आहे असं मला वाटतं. आणि तसंच माझ्या व्हिडिओला नेहमी बघत राहा आणि कमेंट करा कसा वाटला तो व्हिडिओ. तो तेपर्यंत स्टे सेक्सी ब्रो.